गोंदूर तलाव 100% भरला. सरपंच सौ अनिता कैलास पाटील यांच्या हस्ते साडीचोळीचा आहेर चढवत पूजा संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील गोंदूर येथील तलाव हा 100% भरल्याने आज दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता गोंदूर ग्रामपंचायत सरपंच सौ अनिता कैलास पाटील, सामाजिक कार्यकर्ते तथा माजी ग्रामपंचायत सदस्य कैलास पाटील यांच्या हस्ते साडीचोळीचा आहेर चढवत पूजाविधी करत या ठिकाणी साडीचोळीचा आहेर चढवण्यात आला. तर गेल्या 2 वर्षापासून दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली होती. गोंदूर येथील नागरिक ग्रामस्थांना पाण्यापासून भीषण टंचाई भासत होती. परंतु यावर्षी पाणी पाऊस भरपूर पडल्याने सदर गोंदूर तलाव हा 100% पूर्ण भरल्याने येथील शेतकरी हा सुखावला असून शेतकरी हा सुखी समाधानी झाले असून शेती व्यवसायाला पूरक असे मुबलक पाणी या ठिकाणी उपलब्ध झाले आहे. शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून विशेष म्हणजे या ठिकाणी येथील तलाव बघण्यासाठी आजूबाजू परिसरातील खेड्यापाड्यावरील व गोंदूर तलावालगत असलेले धुळे शहरातील नागरिक देखील, धुळेकर नागरिक या ठिकाणी तलाव पाहण्यासाठी येत असतात. एक पर्यटन म्हणून या ठिकाणी हे स्थळ पाहण्याचा दृष्टिकोन या ठिकाणी नागरिकांचा असून संध्याकाळच्या वेळेत अतिशय निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी गोंदूर तलावामुळे बघण्यास मिळत असते. तर त्यानिमित्ताने सरपंच सौ अनिता कैलास पाटील व सरपंच प्रतिनिधी माजी ग्रामपंचायत सदस्य कैलास पाटील व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने गोंदूर तलावामुळे या ठिकाणी पर्यटन स्थळ निर्माण व्हावे, पर्यटन स्थळ म्हणून निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. तर येथील गार्डन देखील देखभाल दुरुस्ती करून ग्रामस्थ नागरिकांसाठी खुले करण्यात यावे अशी देखील मागणी यावेळेस करण्यात आली. तर या तलावाचे पूजन, जलपूजन, साडीचोळीचा आहेर चढवत सरपंच सौ अनिता कैलास पाटील, सरपंच प्रतिनिधी तथा माजी ग्रामपंचायत सदस्य कैलास पाटील, पोलीस पाटील संजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य शरद बदाने, ग्रामपंचायत सदस्य किशोर पाटील, ग्रामपंचायत सदस्य रामकृष्ण नेरकर, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप बदाने, माजी उपसरपंच प्रमोद भैया पाटील, माजी उपसरपंच किशोर पाटील, निलेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते बापूदादा पाटील, ग्रामपंचायत शिपाई सागर पाटील, कल्याण पाटील आदी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
यावर्षी भयानक दुष्काळाची परिस्थिती असल्या कारणाने तलाव कोरडा होता. यावर्षी चांगला पाऊस झाला, तलाव भरला आहे. आज पूर्ण गावाचा पाण्याचा प्रश्न, शेतीचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे. आज साडीचोळी घेऊन आहेर तलावाला करण्यात आला.
यावर्षी शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तलाव भरल्यामुळे मत्स्य व्यवसायाला चालना मिळते, त्याच्यातून रोजगार निर्मिती होते आणि आजूबाजूचे जे लोक आहेत शहरातले, ते तलाव बघण्यासाठी येतात. त्याच्यातनी पर्यटन हे अजून पर्यटनासाठी पण लोक येतात. तलावाला लागून एक गार्डन आहे, पण ते नादुरुस्त परिस्थितीत आहे. त्याची दुरुस्ती करून हे पर्यटनाला एक चालना मिळेल आणि पर्यटनाला पण काहीतरी निधी उपलब्ध करावा, सरपंच प्रतिनिधी या नात्याने मी मागणी करत आहे. तलाव हा धुळ्यापासून हाकेच्या अंतरावर आहे आणि पर्यटन आणि निसर्गरम्य वातावरण आहे. तरी इथं निधी देऊन काहीतरी अजून विकास करावा, अशी सरपंच प्रतिनिधी या नात्याने गोंदूर ग्रामपंचायतकडून मी मागणी करत आहे.
गावात, गोंदूर गावात मागच्या वर्षी दुष्काळ होता बा, यावर्षी पाणी आला, पाऊस पडला, चांगलाच पाऊस पडला. आमच्या इथं पाण्याचा दुष्काळ होता. तर आता पाण्यामुळे सर्वांनी बुवा ते आहेर चढवला, ओटी चढवलं आणि आनंदाची बातमी, शेतकऱ्यांमध्ये आनंदाची बातमी, सर्व शेतकरी लोकांना आनंद वाटतो.